GR SHIKSHAN या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. पेन्शनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांसाठी आताच्या घडीची मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. पेन्शनधारकांना मिळणाऱ्या पेन्शनमध्ये हा जो लाभ आहे तो पेन्शन अंतर्गत मिळणारा आहे. कोणता तो लाभ आहे, कोणत्या पेन्शनधारकांना, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांना याचा लाभ मिळणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी, पेन्शनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांच्या विषयीच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स, आठव्या वेतन आयोगाविषयी संपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळेल. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, जेव्हा सरकारी कर्मचारी निवृत्त होत असतात तेव्हा त्यांना त्यांच्या पेन्शनचा एक भाग एक रकमी घेण्याचा पर्याय मिळत असतो. यालाच पेन्शनचं कम्युटेशन असं म्हटलं जातं. आणि ही जी pension commutation रक्कम जी आहे ती मासिक पेन्शनमधून कापली जाते, जेणेकरून सरकार ती एक रकमी रक्कम वसूल करेल. सध्याचा नियम असा आहे की ही वसुली 15 वर्षापर्यंत केली जाते. पुढील 15 वर्षापर्यंत त्या कर्मचाऱ्याच्या वार्षिक पेन्शनमध्ये कपात होत राहते आणि 15 वर्षानंतर संपूर्ण पेन्शन पुन्हा सुरू केली जाते. आणि या संदर्भात आता अतिशय एक महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित झालेलं आहे आणि हा 15 वर्षापर्यंतचा जो वसुलीचा कालावधी होता तो आता 12 वर्ष केला जाणार आहे. या संदर्भात महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरण नागपूर बेंच यांच्या आदेशान्वये यानंतरच्या मासिक वसुलीच्या रकमेसाठी स्थगिती देण्यात आलेली आहे. त्यामुळं मॅटच्या आदेशानुसार ज्या कर्मचाऱ्यांचं pension commutation अंतर्गत मासिक पेन्शन कापली जात होती त्यांच्यासाठी ही महत्त्वपूर्ण बातमी आहे, कारण जी वसुली 15 वर्ष होणार होती ती आता 12 वर्षच होणार आहे. आणि या संदर्भातला महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणानं अतिशय महत्त्वपूर्ण असा निर्णय दिलेला आहे. आणि या संदर्भात सरकारचे कर्मचारी आणि सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना आठव्या वेतन आयोगांतर्गत pension कम्युटेशनचा लाभ दिला जाणार आहे. कम्युटेशन पेन्शनच्या पुनर्स्थापनेचा कालावधी आता 15 वर्षापासून 12 वर्ष करण्याची मागणी जोर धरत आहे आणि ही दीर्घकाळ चाललेली मागणी राष्ट्रीय परिषद कर्मचारी पक्षाच्या वतीनं केंद्राला सादर केलेल्या मागण्यांच्या संधीमध्ये समाविष्ट आहे. आणि हा मुद्दा आठव्या केंद्रीय वेतन आयोगाच्या संदर्भाटीचा पण भाग बनणार आहे आणि लाखो पेन्शनधारकांना याचा फायदा होणार आहे. त्यामुळं निश्चितच आठव्या वेतन आयोगात कायदेशीर तरतूद याची होणार आहे. या संदर्भातले निर्णय देखील झालेले आहेत. लाखो पेन्शनधारकांना हा लाभ शक्य होणार आहे आणि आता pension कम्युटेशनचा कालावधी 15 वर्षाऐवजी 12 वर्षापर्यंत करण्याचा विचार सुरू आहे. या संदर्भातलं शिक्कामोर्तब आठव्या वेतन आयोगात होणारच आहे, परंतु सध्या चालत असलेली जी वसुली आहे त्या वसुलीला आता स्थगिती देण्यात आलेली आहे. त्यामुळे निश्चितच या अंतर्गत ज्या सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांनी हा पर्याय दिलेला आहे त्यांची स्थगिती जी आहे ती स्थगिती देण्यात आलेली आहे. त्यांना 12 वर्षानंतर आता संपूर्ण पेन्शन मिळणार आहे. त्यांची मासिक वसुली जी आहे ती थांबणार आहे. त्यामुळे निश्चितच आपल्यापैकी कोणी या संदर्भातला pension कम्युटेशनचा पर्याय जो आहे, anshrashikaranचा पर्याय जो आहे तो निवडला असेल आणि त्यांचे मासिक हप्ते सुरू असतील तर 12 वर्ष झालेले असतील तर त्यांनी या संदर्भातला जिल्हा कोषागार कार्यालयाकडं अर्ज करून त्या संदर्भातले हप्ते जे आहेत ते थांबवण्यासंदर्भात मागणी करण्यात हरकत नाही, कारण या संदर्भातली महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरण नागपूर बेंचचे आदेश झालेले आहेत, याला स्थगिती मिळालेली आहे. त्यामुळे निश्चितच ही महत्त्वपूर्ण आणि आनंदाची बातमी आहे. आपल्यापैकी पेन्शनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारक जे आहेत त्यांना हा व्हिडिओ नक्की पाठवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. आपले काही प्रश्न असल्यास नक्की कमेंट करा. धन्यवाद.